आजची बीडमधील मोठी बातमी. बीड आर टी ओ कार्यालयासमोर सायंकाळी सात वाजेच्या सुमारास भर रस्त्यावरती एका नवयुवकाचा देह पडला होता मृत अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात. हा मृतदेह काही जणांच्या नजरेस पडल्यानंतर अवघ्या काही क्षणांमध्ये या ठिकाणी मोठी गर्दी जमली. हे विदारक चित्र पाहून प्रत्येकाचं मन झालं होतं सुन्न. रोडच्या एका बाजूला दुचाकी उभी होती तर दुसऱ्या बाजूला हा मृत अवस्थेत पडलेला अवघा तेवीस वर्षाचा नवयुवक रक्ताच्या थारोळ्यात. अज्ञात वाहनाने दिली होती धडक, केली आत्महत्या की हत्या, यावरती मात्र आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला नवयुवक अवघ्या तेवीसव्या वर्षाचा होता. दत्ता येडू चोले, राहणार खडकी देवळा, बीड. या घटनेनंतर तात्काळ ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार जयसिंग वाघ, कैलास ठोंबरे व जायभाय हे या घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी ग्रामीण जिल्हा रुग्णालयाकडे रवाना करण्यात आलाय. Maratha Vadal news media, Beed, report Ashok Kalkute.